नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी नाशिक या विद्यापीठाचे होम असाइनमेंट अपलोड करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये BCom फर्स्ट इयरचे कॉमर्स C101 या विषयाचे code accounting and financial management या विषयाचे MCQ प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, असाइनमेंट लिहून विद्यापीठाच्या पोर्टलवर अपलोड करणे हे बंधनकारक आहे आणि आपण जर असाइनमेंट अपलोड नाही केला तर त्या ठिकाणी आपला निकाल हा फेल येऊ शकतो. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी असाइनमेंट लिहून विद्यापीठाच्या पोर्टलवर विहित वेळेमध्ये जी काही तारीख दिली गेली आहे त्या तारखेच्या आतमध्ये आपण असाइनमेंट लिहून अपलोड करणे बंधनकारक आहे. सध्या 15 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. बघा, या ठिकाणी BCom फर्स्ट इयर 30 मार्काचा असाइनमेंट आहे तुम्हाला. या ठिकाणी होम असाइनमेंट 1, दोन असाइनमेंट आहे त्या विषयासाठी. एक 20 मार्काचा असाइनमेंट आहे आणि MCQ जे आहे ते 10 मार्काचं आहे. हे जे क्वेश्चन आहेत तुम्ही पुस्तकामध्ये विद्यापीठाच्या वेबसाईटवरून पुस्तकं डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी बघून हे लिहू शकता किंवा गुगलला सर्च करा, ChatGPT use करा, तुम्ही तिथून क्वेश्चन हे त्याचे उत्तर लिहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेकंड होम असाइनमेंट जे आहे त्याचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, होम असाइनमेंट नंबर 2, गृहपाठ क्रमांक 2, the multiple choice questions, 10 marks, 1 mark each question. 10 बहुपर्यायी प्रश्न आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला होम असाइनमेंट सेकंडसाठी या ठिकाणी त्याचे उत्तर आपल्याला या ठिकाणी बघायचे आहेत. बघा, आपण अगदी व्यवस्थित एक एक बघूयात. पहिला क्वेश्चन आहे बघा या ठिकाणी, Accounting Standard Board was established in the year dash. Accounting Standard बोर्डची स्थापना टिंबटिंब या साली झाली. ऑप्शन बघा, ऑप्शन ए एप्रिल 1956, ऑप्शन बी एप्रिल 1977, ऑप्शन सी जानेवारी 1947 आणि ऑप्शन डी जानेवारी 1991. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन बी एप्रिल 1977. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, अकाउंटिंग स्टँडर्ड बोर्डची स्थापना एप्रिल 1977 या साली झालेली आहे. पुढे बघा, क्वेश्चन सेकंड या ठिकाणी बघा, IFRS full form, त्याचे पूर्ण रूप आपल्याला सांगायचं आहे. बघा option: International Fund for Research and Study, International Financial Record and Survey, International Financial Reporting Standard आणि option D International Financial Recognition Standards. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते IFRS म्हणजेच इंटरनॅशनल फायनान्शियल रिपोर्टिंग स्टँडर्ड्स. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन सी जे आहे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. Option C, International Financial Reporting Standard, आंतरराष्ट्रीय वित्तीय अहवाल मानक. तर अशा पद्धतीने हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघूयात प्रश्न क्रमांक 3. बघा, एक एक प्रश्न बघूयात आपण व्यवस्थित. या ठिकाणी बघा, प्रश्न क्रमांक 3, टिंबटिंब हे एक महत्वाचे लेखा धोरण मानले जाऊ शकते. Dash dash can be considered as a significant accounting policy. बघा, ऑप्शन ए ऑफिस लोकेशन, कार्यालयाचे स्थान. Option B inventory valuation method, inventory मूल्यांकन पद्धत. ऑप्शन सी एम्प्लॉई नेम्स, कर्मचाऱ्यांची नावे आणि ऑप्शन डी मार्केटिंग स्ट्रॅटेजीज, विपणन धोरणे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इन्व्हेंटरी व्हॅल्युएशन मेथड. या ठिकाणी option B inventory valuation method, inventory मूल्यांकन पद्धत हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघूयात प्रश्न क्रमांक 4. या ठिकाणी बघा, चौथा प्रश्न बघा, The purpose of disclosing accounting policies is to dash. बघा, लेखा धोरणे उघड करण्याचा उद्देश टिंबटिंब आहे. ऑप्शन बघा, ऑप्शन ए इन्क्रीज प्रॉफिट, नफा वाढवणे. प्रोव्हाइड ट्रान्सपरन्सी अँड कम्पॅरेबिलिटी, पारदर्शकता आणि तुलनात्मक प्रदान करणे. रिड्यूस टॅक्स लायबिलिटी, कर देयता कमी करणे आणि option D simplify accounting process, लेखा प्रक्रिया सुलभ करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक second B, provide transparency and comparability, पारदर्शकता अँड तुलनात्मक प्रदान करणे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ऑप्शन सेकंड, ऑप्शन बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघूयात प्रश्न पाचवा. बघा या ठिकाणी, Return inward appearing in trial balance are deducted from dash. बघा, ट्रायल बॅलन्समध्ये दिसणारे इनवर्ड रिटर्न डॅश डॅश मधून वजा केले जाते. बघा, ऑप्शन ए परचेस खरेदी, ऑप्शन बी सेल्स विक्री, ऑप्शन सी रिटर्न आउटवर्ड आणि त्यानंतर option D none of the above. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी म्हणजे सेल्स. सेल्समधून रिटर्न इनवर्ड वजा केले जाते. तर ऑप्शन क्रमांक बी विक्री हे प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 6, Carriage outward appearing in the trial balance are shown. Trial बॅलन्समध्ये बाहेरून येणारे कॅरेज टिंबटिंब दाखवले जातात. बघा, option A on the debit side of profit loss account, option B on the debit side of trading account, option C on the liability side of balance sheet, option D on the asset side of balance sheet. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे या ठिकाणी. बघा, क्वेश्चन नंबर 6 आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कॅरेज आउटवर्ड जे आहे आपण ट्रायल बॅलन्सला कुठं दाखवतो, तर on the debit side of profit and loss account. नफा आणि तोटा खात्याच्या डेबिट साईडला आपण कॅरेज आउटवर्ड दाखवतो. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 7 बघा या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 7 आहे, Accounting Standard Board consist of representative of. Accounting Standard बोर्डमध्ये टिंबटिंबचे प्रतिनिधी असतात. बघा, ऑप्शन ए इंडस्ट्री उद्योग, option B Reserve Bank of India, option C labours कामगार आणि ऑप्शन डी पॉलिटिकल पार्टीज राजकीय पक्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आपल्याला सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 7 या प्रश्नाचं उत्तर आहे Accounting Standard Board consist of representative of industry. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इंडस्ट्री. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न क्रमांक 8, ट्रेडमार्क is dash dash. बघा, ट्रेडमार्क म्हणजे टिंबटिंब असं विचारलं आपल्याला या ठिकाणी. ऑप्शन बघा, करंट असेट्स चालू मालमत्ता, ऑप्शन बी फिक्टिशियस असेट्स काल्पनिक मालमत्ता, ऑप्शन सी टँजिबल असेट मूर्त मालमत्ता आणि ऑप्शन डी इनटँजिबल असेट अमूर्त मालमत्ता. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ट्रेडमार्क is intangible asset, म्हणून ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी हे प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे.
ट्रेडमार्क हे अमूर्त मालमत्ता आहे, इनटँजिबल असेट आहे, म्हणून आपलं ट्रेडमार्क उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. पुढे बघा प्रश्न क्रमांक 9 या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 9, dash dash department is responsible for managing the promotion and advertising of product or service. टिंबटिंब विभाग उत्पादनाच्या किंवा सेवांच्या जाहिराती आणि जाहिराती व्यवस्थापित करण्यासाठी जबाबदार आहे. कोणतं डिपार्टमेंट बघा, option A sales department, option B marketing department, option C finance department, option D human resource department, मानव संसाधन विभाग. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे काय सांगितलं आपल्याला या ठिकाणी, Promotion and advertising of product or service. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मार्केटिंग डिपार्टमेंट, विपणन विभागाचं हे काम आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक बी, मार्केटिंग डिपार्टमेंट. त्यानंतर पुढे बघूयात प्रश्न क्रमांक 10, शेवटचा प्रश्न आजच्या व्हिडिओमधला आणि आपलं होम असाइनमेंटसाठी हा शेवटचा प्रश्न आहे. बघा, Cost centre is dash dash, खर्च केंद्र हे टिंबटिंब आहे. ऑप्शन बघा, option A, a department responsible for generating revenue, महसूल निर्माण करण्यासाठी जबाबदार विभाग. Option B, a department where overhead cost are directly attributable, असा विभाग जिथे ओव्हरहेड खर्च थेट जबाबदार असतो. Option C, a department for which cost are separately identified and managed, असा विभाग ज्यासाठी खर्च स्वतंत्रपणे ओळखले जातात आणि व्यवस्थापित केले जातात. Option D, a department that does not incur any cost, असा विभाग जो कोणताही खर्च करत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे कॉस्ट सेंटर म्हणजे बघा, कॉस्ट सेंटर म्हणजे या ठिकाणी असा विभाग ज्यासाठी खर्च स्वतंत्रपणे ओळखले जातात आणि व्यवस्थापित केले जातात, म्हणजे ऑप्शन क्रमांक C, a department for which cost are separately identified and managed. तर ऑप्शन सी हे प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 MCQ प्रश्न जे आपल्याला BCom first इयरच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहेत, MCQ प्रश्न आहे 10. व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. सर्वांना मनापासून धन्यवाद.